नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. नगर परिषद यवतमाळ समोर शिवसेना उबाठा गटाचे ठिय्या आंदोलन. आज दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यासाठी नगर परिषद यवतमाळ समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यामध्ये पुढील प्रमुख मागण्यांचा समावेश होता. यवतमाळ येथील बहुरूपी समाजाला स्थायिक करून घरकुल आणि स्वामित्व योजनेचा लाभ मिळवून देणे, ज्या ठिकाणी प्रशासनाची गैरसोय असूनसुद्धा पूर्ण टॅक्स द्यावा लागतो तेथे टॅक्स कमी घेणे, रत्नादेवी दवाखाना ते मुंगसाजी महाराज मंदिर भोसा स्टॉप पाण्याची टाकी पर्यंत दोन्ही बाजूने नाली बांधकाम करणे व डांबरीकरण करणे इत्यादी मागण्या होत्या. दरम्यान ह्या संपूर्ण मागण्या योग्य कालावधीत मान्य झाल्या नाही तर आपण आमरण उपोषण करू, असा इशारा विनोद पवार यांनी शासन प्रशासनाला दिला आहे. यावेळी शेकडो कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
किशोर भाऊ इंगळे, तुम आगे बढ़ो. विनोद भाऊ, तुम पवार आगे बढ़ो. विनोद भाऊ पवार, तुम आगे बढ़ो. जय भवानी.